मी आराम करत होतो तर अचानक मला माझ्या फोनचा आवाज आला आणि बघितले तर मावशीचा फोन होता. मी लगेच फोन उचलला तर मावशी म्हणाली, तू माझ्या घरी ये, मला काम आहे. एवढ्या रात्री मावशीने मला कशाला बोलावले मला कळायला येत नव्हते. एक तर घरी मी एकटाच होतो आणि मावशीकडे सुद्धा कोणीच नव्हते, त्यामुळे माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते. पण मी वेळ न घालवता मावशीकडे पोहोचलो. मावशीकडे घरी गेलो तर मावशीचे दार लावले नव्हते. मी घराच्या आतमध्ये गेलो, पण आज मावशीकडे बघून मला बरोबर वाटत नव्हते. पण त्या दिवशी मला एक वेगळाच अनुभव दिसून आला. नमस्कार मित्रांनो, मी नवीन कामाला लागलो होतो आणि इथे काम करून काही महिने झाले होते. तिथे माझी ओळख एका मुलासोबत झाली. आम्ही सारख्याच वयाचे असल्यामुळे तसेच एकाच ठिकाणी काम करत असल्यामुळे आमच्यामध्ये मैत्री फार चांगल्या प्रकारे होऊ लागली. म्हणून एक दिवस तो मला म्हणाला की तू माझ्या खोलीत राहू शकतो, त्यामुळे आपल्या दोघांना पण फायदा होईल आणि दोघे सोबत असल्यामुळे आपल्याला एकाच गाडीवर कामाला जाता पण येईल. त्याचे बोलणे मला बरोबर वाटले, कारण या सर्व गोष्टीमुळे माझे पैसे वाचत होते. म्हणून मी ठीक आहे म्हणालो आणि मी आता त्याच्यासोबत राहू लागलो. तो ज्या खोलीत राहत होता तिथे मला एक स्त्री दिसली. माझा मित्र त्या स्त्रीला मावशी म्हणायचा. जेव्हा पहिल्यांदा मी त्या स्त्रीला बघितले तेव्हा बघतच राहिलो, कारण ती पाहायला फार सुंदर होती आणि तिचे राहणीमान पण फारच चांगले होते. आता जेव्हा पण ती मला दिसले की मी तिच्याकडे बघायचो, कदाचित तिला सुद्धा या गोष्टी समजल्या होत्या आणि मित्र तिला मावशी म्हणायचा म्हणून मी सुद्धा तिला मावशीच म्हणत होतो. पण हळूहळू माझे सुद्धा मावशी सोबत बोलणे होऊ लागले, कारण मावशी माझ्या मित्राला कामे सांगायची आणि आता मी असल्यामुळे कधी कधी मला सुद्धा कामे सांगत होती. हळूहळू मावशी आणि माझ्यामध्ये फार चांगले बोलणे होऊ लागले आणि मी आता मावशीकडे जाऊन गप्पा करायचो. तसेच मावशीने काय बनवले तर मला द्यायची, त्यामुळे फार कमी वेळात मावशी आणि माझ्यामध्ये फार चांगल्या प्रकारे बोलणे होऊ लागले. कधी कधी मित्र मी आणि मावशी मिळून गप्पा करत होतो आणि जेव्हा मावशी आमच्या सोबत बोलत असली तर मला फार चांगले वाटायचे. आता तर मी मावशीची मस्करी सुद्धा करत होतो, पण मावशी कधीच काही म्हणत नव्हती. मला तिथे राहून बरेच महिने निघून गेले होते आणि या सर्व दिवसात मावशीचे आणि माझे फार चांगल्या प्रकारे गोष्टी होत होत्या. मावशी सुद्धा माझी मस्करी करायची. काही दिवसांनी मला कळले की मावशीचा नवरा हा बाहेर असतो आणि तो महिन्यातून काही दिवस घरी राहतो, त्यामुळे त्यांच्या घरी मावशी आणि तिची सासूच राहते. पण मावशीच्या बोलण्यावरून कधी कधी मला वाटायचे की मावशीला सुद्धा आपल्या नवऱ्याची आठवण येते आणि ती आपल्या नवऱ्याला नेहमी फोन करत असते. पण मावशीचा नवरा फार कामात व्यस्त असतो, त्यामुळे तो मावशीला जास्त वेळ देऊ शकत नाही. मावशीचा स्वभाव फार चांगला होता आणि ती सर्वांसोबत फार चांगली बोलायची. पण कधी कधी सासूचे आणि मावशीचे भांडण व्हायचे, त्यावेळी मावशी जास्त कुणाशी बोलत नव्हती.
पण आम्ही गेलो की आमच्याशी बोलायची आणि आम्हाला अनेक गोष्टी सांगायची. माझ्या मित्राचे आणि मावशीचे फार चांगले बोलणे होत होते, कारण बरेच दिवसापासून ते एकमेकांसोबत बोलत होते. पण आता मी गेल्यानंतर माझे सुद्धा मावशी सोबत हळूहळू फार बोलणे वाढले. आणि आता तर मावशीला काही काम असले तर मला हाक मारायची आणि असेच मला इथे राहून अनेक दिवस होऊन गेले होते. एकदा मी मावशीला म्हणालो, तुम्हाला तुमच्या नवऱ्याची आठवण येत असेल ना? कारण तुम्ही घरी आपल्या सासू सोबत राहता आणि सासू सुद्धा तुमच्याशी बरोबर बोलत नाही. तर मावशी म्हणाली, हो खरंच मला माझ्या नवऱ्याची फार आठवण येते आणि ते आले की मला फार छान वाटते. तसे तर माझे बोलणे त्यांच्यासोबत होत असते, पण ते जास्त करून आपल्या कामात व्यस्त असतात, म्हणून मला नेहमी त्यांची आठवण येत असते. आणि ते जर घरी असले तर मला फार आनंद होतो. मी म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, जर तुम्हाला कधीही थोडे पण वेगळे वाटले तर आमच्याशी बोलत जा, म्हणजे तुम्हाला जास्त त्यांची आठवण येणार नाही. मी असे म्हणताच मावशीने माझ्याकडे बघून फार सुंदर स्माईल केली आणि म्हणाली, हो तुम्ही असले तर मला खरंच फार छान वाटते आणि तुमच्या सोबत बोलल्यानंतर मी पण अनेक गोष्टी विसरून जाते. पण मला मावशीच्या चेहऱ्यावरून समजून आले होते की त्यांना आपल्या नवऱ्याची फारच आठवण येत असते. एक दिवस मावशीचे आणि तिच्या सासूचे फार मोठे भांडण झाले. आज भांडण थोडे जास्तच झाले होते, त्यामुळे मावशीच्या डोळ्यात अश्रू होते आणि ती आपल्या खोलीत शांतपणे बसून होती. तसेच तिच्या सासूची बडबड सुरू होती. त्या दिवशी तर मावशीने काही खाल्ले सुद्धा नव्हते. मला या गोष्टी समजल्या तर बरोबर वाटले नाही. मी शांतपणे मावशीच्या घरी गेलो आणि बघितले तर मावशी आपल्या खोलीत बसून होती आणि आता सुद्धा तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी ज्या काही खाण्याच्या वस्तू आणल्या होत्या त्या मावशीला दिल्या आणि म्हणालो, मावशी तुम्ही काही खाऊन घ्या. तर मावशी माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, मला बरोबर वाटत नाही. मी मला मावशी म्हणालो, अगोदर काही खाऊन घ्या, मग तुम्हाला बरे वाटेल. मावशी आता खाऊ लागली. काही वेळानंतर मावशीला बरे वाटले आणि म्हणाली, खरं तर मला फार भूक लागली होती, पण माझी आता इच्छाच होत नव्हती, कारण आजकाल सासू माझ्यावर फारच ओरडते आणि मला अनेक गोष्टी ऐकवते. तरी सुद्धा मी तिला जास्त काही बोलत नाही. मी म्हणालो, मावशी आता त्या म्हाताया झाल्या आहे, म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका आणि स्वतःकडे लक्ष द्या. त्या दिवशी मावशी म्हणाली की खरंच तू फार छान आहेस, तुला आपल्या मावशीची काळजी आहे. मी मावशीला म्हणालो, तुम्ही पण फार छान आहात. तर मावशीने फार सुंदर स्माईल केली आणि त्यानंतर मी आपल्या खोलीत आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कामावर जात असताना मावशी मला दिसली. मी मावशीला घरच्या वातावरणाबद्दल विचारले तर मावशी म्हणाली, सासू सकाळी सुद्धा बडबड करत होती, पण मी आज तिच्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही आणि मला नाश्ता करायला बोलावले. मी म्हणालो की माझा नाश्ता झाला आहे आणि मी आता कामावर चाललो आहे. तर मावशीने मला फार सुंदर बाय केले. मी जात असताना मला मावशीच्या गोष्टी आठवत होत्या, कारण मावशीचा स्वभाव फार छान आहे.
तरीसुद्धा त्यांची सासू तिच्यावर नेहमी ओरडत असते, पण मावशी काहीच बोलत नाही आणि आपले कामे करत असते. तसे तर आम्हाला सुद्धा मावशीच्या सासूचा स्वभाव माहीत होता, कारण ती आमच्यावर सुद्धा ओरडली होती. म्हणून एकदा मला मावशी म्हणाली होती की कधी तुम्हाला काही काम असले तर मला सांगत जा. म्हणून आम्ही त्या दिवसापासून काहीही अडचण असेल तर मावशीला सांगत होतो आणि आता आम्ही एकमेकांना अनेक गोष्टी सांगत होतो. त्यामुळे मावशीला सुद्धा छान वाटायचे आणि आम्हाला पण आनंद व्हायचा. खरं तर मावशीच्या चेहऱ्यावरची स्माईल फार छान होती. एक दिवस मी मावशीला म्हणालो होतो की जेव्हा पण तुम्ही स्माईल करता तेव्हा फार छान दिसता. तेव्हा मावशीने अजूनच सुंदर स्माईल केली आणि म्हणाली, तू फार मस्करी करतो. पण आता मावशीची आणि आमची एकमेकांसोबत गंमती करणे नेहमीचे झाले होते आणि त्यामुळे आम्हाला पण फार छान वाटायचे. एक दिवस रात्री मी आराम करत असताना मला मावशीचा फोन आला. मावशी म्हणाली की तू माझ्या घरी ये, मला काम आहे. इतक्या रात्री मावशीने मला कशाला बोलावले काही कळत नव्हते. एकतर घरी कोणीच नव्हते, तसेच मावशीकडे सुद्धा कोणीच नव्हते, कारण मावशीची सासू बाहेर गेली होती. मी वेळ न घालवता मावशीकडे पोहोचलो. मावशीच्या घरी गेलो तर मावशीची दार सुरू दिसले. मी सरळ मावशीच्या खोलीत गेलो. बघितले तर मावशी आराम करत होती. मी मावशी म्हणून हाक मारली तर मावशी म्हणाली, तू जाऊन पटकन औषध घेऊन ये, मला बरे वाटत नाही. मी म्हणालो, मावशी काय झाले? तर मावशी म्हणाली, माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे मला बरे वाटत नाही आहे. मी मावशीला म्हणालो, चला तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर मावशी नाही म्हणाली आणि सांगू लागली, फक्त तू औषध घेऊन ये, औषध घेतले की मला बरे होईल. मी लगेच जाऊन औषधे आणले. त्यानंतर मावशीला ती औषधे दिली. मावशी म्हणाली, बरे झाले तू घरी होता, नाहीतर मला फारच वाईट वाटत होते आणि मला उठायची सुद्धा इच्छा होत नव्हती. मी बराच वेळ मावशी सोबत बोललो. त्यानंतर मावशी म्हणाली, आता तू आराम कर, कारण रात्र फार झाली आहे. मी म्हणालो, मावशी मी इथेच थांबतो, कारण रात्री जर तुमची तब्येत खराब झाली तर कोणीतरी जवळ पाहिजे. मी असे म्हणतात मावशी माझ्याकडे बघत होती. त्यानंतर मावशीला झोप लागली आणि मी सुद्धा आराम केला. सकाळी उठलो तर मावशीला बरे वाटत होते. त्यानंतर मी सुद्धा आपल्या कामावर गेलो. संध्याकाळी जेव्हा मावशीची तब्येत विचारायला आलो तर मावशी आता बरी होती. मावशी म्हणाली की खरंच जेव्हापासून तुम्ही आले आहेत तेव्हापासून मला एक पाठिंबा मिळाला आहे, कारण नाते कुठलेही असो, सर एकमेकांचे मन चांगले असते तर ते नाते फार चांगले असते आणि आपल्यामध्ये सुद्धा तसेच नाते झाले आहे. तुम्ही मला मावशी म्हणता आणि मावशी या नात्याने नेहमी माझी काळजी करत असता, त्यामुळे मला असे वाटते की नेहमी तुम्ही माझ्यासोबत राहावे, कारण नवरा गेल्यानंतर तुम्हीच नेहमी माझी काळजी करता आणि त्यामुळे मला सुद्धा छान वाटते. आज मावशीचे बोलणे ऐकल्यावर मला फार छान वाटत होते, कारण आमचे फारच जवळचे नाते निर्माण झाले होते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.